निवडणुकीचा प्रचार जोरात आहे, तसं या देशामध्ये IPLचे मॅचसुद्धा सुरू आहेत. आणि IPLचा मॅच आपण बघतो, क्रिकेट मॅचमध्ये आज आपण सगळीकडे वाचतो, पाहतो की क्रिकेट मॅचमध्ये मॅच फिक्सिंग होतं. या पुढे, या पुढे. क्रिकेट मॅचमध्ये मॅच फिक्सिंग होतं आणि मॅच फिक्सिंगमध्ये हरण्यासाठी, जिंकण्यासाठी ज्या खेळाडूला 1 कोटी रुपये मिळतात, जिल्हा एक मिनिटासाठी या, मिळतात, त्याच खेळाडूला हारण्यासाठी 10 कोटी रुपये मिळतात. मग आज काही खेळाडू जिंकायचेच नाही, हरण्यासाठी जर 10 कोटी मिळत असेल तर मग जिंकायचं कशाला? आणि आता निवड समिती आहे, तिच्या लक्षात आलेलं आहे की एक खेळाडू जर चार चार वेळा हरत असेल, आपण एखाद्या वेळा हरलं तर समजू शकतो वा हा खेळामध्ये कमकुवत होता म्हणून हरला, पण एखादा खेळाडू ठरवून चार चार वेळा जर हरत असेल तर त्या निवड समिती जी आहे, ज्या समाजात जे खेळाडू खेळतात त्या निवड समितीला त्या समाजाच्या लक्षात आलेलं आहे की आता या खेळाडूला मैदानाच्या बाहेर करण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळे सगळा आंबेडकरी समाज आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे आणि ते संविधान वाचवण्याची जबाबदारी, आपल्या बापाने लिहिलेलं संविधान वाचवण्याची जबाबदारी म्हणून तुम्ही जर तुमचे सगळ्याचे जिल्हा प्रतिनिधी मित्रमंडळी जर विदर्भात आहे असे त्यांना जर फोन केला तर अख्खा विदर्भाची जनता, आणि विदर्भामध्ये तुमच्या माहितीसाठी प्रत्येक मतदार पूर्व विदर्भामध्ये किमान 22 ते 20% आणि पश्चिम विदर्भामध्ये 18 ते 20% बुद्धिस्ट आंबेडकरी विचाराचं मतदान आहे. आणि या सगळ्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान धोक्यात आहे, ते संविधान वाचवण्याची जबाबदारी आता स्वतःच्या अंगाखांद्यावर घेतलेली असल्यामुळे महाविकास आघाडीचं वातावरण अत्यंत प्रफुल्लित झालेलं आहे. आणि 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांच्यामुळं काही जागा पडल्या, काही लोक काही मतं खाल्ले, तर तो जो फुगा आहे 2019चा, ते 2024च्या निवडणुकीमध्ये तुम्हाला फुटलेला दिसेल. आणि जे लोक संविधानाच्या विरोधात आहेत, जे लोक संविधान बदलण्यास त्यांच्यासोबत जे लोक आहेत त्या लोकांना आता समाज बाजूला खड्यासारखं टाकणार आहे, अशी सगळी स्थिती आहे.